आता आपण शिवसृष्टीमधील संग्रहालय पाहणार आहोत. अकलूजमधील शिवसृष्टी म्हणजे भुईकोट किल्ला, ज्याचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि शिवसृष्टी केलेली आहे, त्याच्यामध्येच एक संग्रहालय आहे, ते आपण आज पाहणार आहोत. तर संग्रहालयासमोरच खूप मोठा हत्ती उभारलेला आहे. आधी मावळा आहे, वरती दवंडी पिटवताना म्हाळा मावळा आहे. खूप छान असा हत्ती आहे. वर शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे आणि ह्याच्या समोरच संग्रहालय आहे. संग्रहालयाच्या समोरच दोन घोडे मावळे आहेत. आता आपण संग्रहालय पाहूयात. सुरुवातीला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा, सिंहासनारूढ आणि जिजाबाई. आता आपण संग्रहालय पाहू. किल्ल्यातील कोणत्याही वस्तूला हात लावू नये. संग्रहालयामध्ये विविध किल्ल्यांचे स्टॅच्यू उभे केलेले आहेत. रायगड किल्ला, किती सुंदर किल्ला उभा केला आहे बघा. हा राजगड किल्ला आहे. संपूर्ण मोठाच्या मोठा किल्ला उभा केलेला आहे. अतिशय सुंदर. किल्ल्याच्या समोर त्या किल्ल्यांची माहिती पण अशी लिहिलेली आहे. किल्ले राजगड, गडांचा राजा आणि राजांचा गड. संपूर्ण माहिती आहे, तुम्ही झूम करून वाचू शकता. विजयदुर्ग किल्ला, सागरामध्ये संपूर्ण किल्ला आहे. प्रत्येक ठिकाणी किल्ल्याची माहिती आहे. किल्ले विजयदुर्ग, मराठ्यांच्या आरमाराचे वैभव. किल्ले विजयदुर्ग सागरी किल्ला, संपूर्ण किल्ल्याचा नकाशा इथे. हा सिंधुदुर्ग किल्ला बघा, सागरी सिंधुदुर्ग किल्ला किती मोठा आणि किती छान केलेला आहे. संपूर्ण असे किल्ले सगळे मांडलेले आहेत इथे हॉलमध्ये. हे बघा, प्रचंड मोठा हॉल आहे आणि सगळे मोठेच्या मोठे किल्ले मांडलेले आहेत. सिंधुदुर्ग किल्ल्याची माहिती. शिवनेरी किल्ला, किल्ले शिवनेरी, त्याची माहिती इथे. स्वराज्याचा अग्रपूजेचा मानकरी. महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. तो हा किल्ला, किल्ला सिंहगड. हे बघा, अतिशय सुंदर किल्ले सगळे केलेले आहेत. पूर्ण सगळे स्टॅच्यू उभे केलेले आहेत आणि त्यांची माहिती लिहिलेली आहे. किल्ले सिंहगड. हा प्रतापगड किल्ला आहे.
आणि इकडे प्रतापगडची सगळी माहिती दिलेली आहे. शिवसाम्राज्याचा भाग्यमणी. आणि हा किल्ला देवगिरी, बघा किती सुंदर किल्ला केलेला आहे, कितीतरी मोठ्या आवारामध्ये केलेला आहे. असं सगळं किल्ला, किल्ल्यांचं संपूर्ण साम्राज्य इथं उभं केलेलं आहे. किल्ला देवगिरी जणू इंद्राचीच अंबारी, संपूर्ण किल्ल्याची माहिती इथं दिलेली आहे. तर असं किल्ल्यांचं वैभव खूप सुंदर आहे. तर असं हे शिवसृष्टीतील संग्रहालय तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा जेव्हा केव्हा तुम्ही याल अकलूजला तेव्हा हे संग्रहालय अवश्य पहा. धन्यवाद.